नमस्कार मंडळी, चला तर आज आपण जिल्हा परिषद पालघर यांचं आलेलं जे अपडेट आहे, कंत्राटी ग्रामसेवक यांची अंतिम निवड यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. कंत्राटी ग्रामसेवक पदासाठीची जी भरती जाहिरात होती पालघर जिल्ह्याची जिल्हा परिषद भरती 2023-24साठी, तर त्याच्यामध्ये पात्र झालेला उमेदवार जे आहेत त्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि प्रतीक्षा यादीही याच्यासोबतच जोडण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अंतिम यादीमध्ये निवड झालेले उमेदवार आणि प्रतीक्षा यादीमधले असणारे उमेदवारांची यादी याच्यासोबत आहे. तर हे संपूर्ण आहे. त्यानंतर आर्थिक दुर्बल घटकमधून जे आहे तर अंतिम यादीमध्ये पोहोचलेले उमेदवार, प्रतीक्षा यादीमधले पोहोचलेले उमेदवार, कॅटेगरीनुसार प्रसिद्ध करण्यात आलेली ही संपूर्ण यादीचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. हे संपूर्ण जे अपडेट जे आहे तर पालघर जिल्हा परिषद भरती कंत्राटी ग्रामसेवक या पदासंदर्भातला आलेला आहे. तर इच्छुक उमेदवार जे आहेत तर त्या ज्या उमेदवाराने पालघर जिल्ह्याची कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठीची परीक्षा दिलेली आहे तर त्यांनी हे चेक नक्की करा. हे जे PDF आहे ते ऑफिशियल वेबसाईट किंवा आपल्या टेलिग्रामवरनं चेकआउट नक्की करा. धन्यवाद.